महाराष्ट्राच्या काही गावांमध्ये मराठे हे ओबीसींच्या लग्नाला जात नाहीत आणि ओबीसी समाजाचे लोक मराठ्यांच्या लग्नाला जात नाहीत.
ज्या वेळेला बोलायला बोलावलं तर का नाही आले? का नाही आले अध्यक्ष महोदय? हा प्रश्न आमचा अध्यक्ष महोदय.
विरोधी पक्षाला फक्त राजकारण करायचंय, यांना ना ओबीसींची पडली आहे ना यांना मराठ्यांची पडली आहे.
यांचा बाहेर सभागृहाच्या बाहेर असा कोणीतरी बोलवता धणी आहे, तो सांगतो मराठा आरक्षणाच्या विषयात बैठकीला तुम्ही जाऊ नका.
राजकारण कोण करताय हा संपूर्ण महाराष्ट्र बघतोय अध्यक्ष महोदय.
उत्तर पाहिजे, ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या.
परंतु वेळेवर कोणाचा फोन आला अध्यक्ष महोदय? का ते बैठकीला आले अध्यक्ष महोदय?
एक मुख्यमंत्री एका बाजूच्या व्यक्ती बरोबर चर्चा करतात, दुसरे उपमुख्यमंत्री दुसऱ्या बाजूच्या लोकांबरोबर.
बसून घ्या, जागेवर बसून घ्या, बसून घ्या.
काल मराठा आरक्षणासंदर्भात सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज या महाराष्ट्रामध्ये जातीच्या नावावरती तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न होत आहेत. अध्यक्ष महाराज, तेढ निर्माण होत आहे. अध्यक्ष महाराज, महाराष्ट्राच्या काही गावांमध्ये मराठे हे ओबीसींच्या लग्नाला जात नाहीत आणि ओबीसी समाजाचे लोक मराठ्यांच्या लग्नाला जात नाहीत, अशा प्रकारचं वातावरण ही तयार झालेलं आहे. अध्यक्ष महाराज, उद्याचा महाराष्ट्र आता वरती बसला होता, लहान मुलं बसली होती, ही महाराष्ट्राची संस्कृती नाही अध्यक्ष महाराज. त्यामुळे या विषयावरती तोडगा करण्यासाठी सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं, चर्चा करण्यासाठी आयोजन करण्यात आलेलं होतं, परंतु विरोधी पक्षाने त्याच्यावरती बहिष्कार घातला. अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज विरोधी पक्षाला फक्त राजकारण करायचंय, यांना ना ओबीसींची पडली आहे ना यांना मराठ्यांची पडली आहे. माझं माझं या सभागृहाच्या मार्फत खुलं आव्हान आहे विरोधी पक्षाला अध्यक्ष महाराज की तुम्ही आज इथे जाहीर करूनच टाका की ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी तुमचा पाठिंबा आहे की नाहीये, हे आज जाहीर करून टाका. नानाभाऊ, आपण जाहीर करून टाका. विरोधी पक्षनेते, आपण जाहीर करून टाका की ओबीसी मधनं मराठ्यांना आरक्षण देण्याकरता आपली भूमिका काय, ही भूमिका महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आली पाहिजे.
ठीक आहे, ठीक आहे,
आणि आणि अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज माझं या सभागृहाच्या मार्फत या सभागृहाच्या मार्फत मनोज जरांगेजींनाही आव्हान आहे, विनंती आहे, हात जोडून विनंती आहे अध्यक्ष महाराज की विरोधकांना फक्त राजकारण करायचं आहे, त्यांचा पर्दाफाश झालेला आहे, त्यांना जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायचं आहे, त्यांना या महाराष्ट्रामध्ये सलोख्याचं वातावरण हे बघवत नाही अध्यक्ष महाराज.
ठीक आहे, ठीक आहे,
आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेने आणि मनोज जरांगेजींनी सुद्धा विरोधी पक्षाची काय भूमिका आहे, ज्या वेळेला सत्ताधारी पक्ष सरकार बोलावतं, चर्चा करण्यासाठी आमंत्रण देतं, त्यावेळेला राजकारण करण्यासाठी, निवडणुकीचं प्लॅनिंग करण्यासाठी बसतात अध्यक्ष महाराज.
निवडणुकीचं प्लॅनिंग करण्यासाठी बसतात अध्यक्ष महाराज.
ठीक आहे,
यांना काही पडलेली नाही मराठ्यांची.
ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य साटमजींनी या ठिकाणी कालच्या बैठकीच्या संदर्भात जी भूमिका मांडली आणि त्यांनी यांना बोलू द्या, मग यांना बोलू द्या, मग आम्ही बोलतो, बोलू द्या.
बोला.
अध्यक्ष महोदय, सन्मान बोलू द्या म्हणजे नाना त्यांनी माझं नाव घेतलंय. अध्यक्ष महोदय, ज्या वेळेला बोलायला बोलावलं ते का नाही आले? का नाही आले अध्यक्ष महोदय? हा प्रश्न आमचा अध्यक्ष महोदय. काल अध्यक्ष महोदय मराठा आरक्षणाच्या विषयात सर्व पक्षीय बैठक बोलवली, बाहेर तर तुम्ही दाखवता ऍक्टिंग वेगळी, आणि ज्या वेळेला त्या कारवाईवर किंवा त्या विषयावर निर्णय किंवा चर्चा करायची वेळ येते, अगोदर सांगतात येणार, मग तुमच्या बरोबर आम्ही येऊ, मग ही चर्चा करू, आणि मग ऐन वेळेला असं काय होतं अध्यक्ष महोदय? विषय हा आहे महत्वाचा. ऐन वेळेला असा कोणाचा निरोप येतो, कोणाला फोन येतो, कोणाचा एस एम एस येतो, आणि अध्यक्ष महोदय दुपारपर्यंत येतो येतो म्हणणारे, बरोबर येतो म्हणणारे, जाताना बरोबर येतो म्हणणारे, अचानक असा कोण यांचा बोलवता धणी आहे अध्यक्ष महोदय, की ज्या वेळेला मराठा आरक्षणाच्या विषयावर निर्णय घेण्याच्या बाबतीत सर्व पक्षीय बैठक बोलवण्याची भूमिका झाल्यानंतर यांचा बाहेर सभागृहाच्या बाहेर असा कोणीतरी बोलवता धणी आहे, तो सांगतो मराठा आरक्षणाच्या विषयात बैठकीला तुम्ही जाऊ नका, येतो सांगून सुद्धा जाऊ नका अध्यक्ष महोदय. आणि म्हणून खरं चित्र समोर आलं पाहिजे अध्यक्ष महोदय. समाज वाट बघतो अध्यक्ष महोदय, आंदोलन करतोय समाज, या सभागृहाकडनं सर्व पक्षाकडनं अपेक्षा करतोय अध्यक्ष महोदय. समाज, समाजाची मागणी चुकीची नाही, समाजाची भूमिका चुकीची नाही, समाजाबरोबर आपण सगळे आहोत ते दाखवण्याची वेळ येते. त्यावेळेला मात्र काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उबाठा सेना वेगळी भूमिका घेते अध्यक्ष महोदय. हा खरा मागचा मुद्दा अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय त्यांनी भूमिका स्पष्ट करावी, त्यांचं समर्थन आहे की नाही, सर्व पक्ष बैठकीला न येण्यामागे बोलवता धणी कोण, मेसेज कोणाचा आला अध्यक्ष महोदय, या सगळ्या गोष्टी या सभागृहासमोर आपल्या समोर आल्या पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय तोपर्यंत चालणार नाही अध्यक्ष महोदय. ओबीसीना वेगळं सांगा, मराठ्यांना वेगळं सांगा, दोघांची भांडणं वेगळी लावा आणि प्रत्यक्ष मात्र राजकारण करा. विरोधी पक्षाने केवळ राजकारण या विषयातलं केलंय, हा विषय सोडवण्याची भूमिका नाही. हा विषय सोडवण्याची भूमिका एकनाथ शिंदेजींनी घेतली, त्या अगोदर देवेंद्र फडणवीसांनी घेतली. आरक्षण टिकलं अध्यक्ष महोदय, आरक्षण सुप्रीम कोर्टापर्यंत टिकलं. त्यावेळेला अध्यक्ष महोदय बाहेर जाऊन यांची वेगळी भूमिका. आणि अध्यक्ष महोदय या राजकारणाला, मराठा समाज या विरोधी पक्षाच्या राजकारणाला एका अर्थाने पिचलाय, त्या अर्थाने तो विरोध करतोय आणि म्हणून यांची भूमिका काय अध्यक्ष महोदय, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा अध्यक्ष महोदय. सुप्रीम कोर्टापर्यंत आरक्षण टिकणारं देवेंद्रजीच्या सरकारने दिलं. अध्यक्ष महोदय, आज दहा टक्के आरक्षण आहे दिलेलं अध्यक्ष महोदय, तरी अध्यक्ष महोदय त्या विषयावर मनोज जरांगे यांच्या भूमिकेला आपण समर्थन देत असाल तर तुम्ही का नाही आला अध्यक्ष महोदय? आणि म्हणून अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय.
ऐकून घ्या, ते काय म्हणतात ते ऐकून घ्या, ऐकून घ्या, ते काय म्हणतात ते ऐकून घ्या.
यांना जागेवर बसवा, त्यांनी मांडलेल्या विषयाला आम्ही उत्तर देऊ, आमची भूमिका मांडू.
अहो ऐकून घ्या काय म्हणतात ते, ऐकून तर घ्या.
राजकारण कोण करताय हा संपूर्ण महाराष्ट्र बघतो आहे अध्यक्ष महोदय.
उत्तर पाहिजे, ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या, त्यांचं ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या. पर पाठी जा, काय लावलंय, पाठी बसा. अहो त्यांचं ऐकून घ्या, ऐकून तर घ्या.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी हा मुळात वाद उभं करण्याचं पाप
अहो असं काय करता, ऐकून तर घ्या.
महायुती सरकारने केलेला आहे अध्यक्ष महोदय.
अहो ऐकून तर घ्या,
आणि पाणी नाकात तोंडात घुसल्यानंतर यांना विरोधकाची आठवण झाली अध्यक्ष महोदय.
त्यांचं ऐकून तर घ्या.
खर तर यापूर्वी एक मुख्य एका बाजू
बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. असं चालणार नाही सभागृह, असं चालणार नाही सभागृह. तुम्ही ऐकून तर घ्या त्यांचं, ऐकून तर घ्या त्यांचं, त्यांचं ऐकून तर घ्या तुम्ही. दोन्ही बाजूनी बसून घ्या, बसून घ्या, सगळ्यांनी खाली बसून घ्या, खाली बसून घ्या. मी उभा आहे, तुम्ही खाली बसा, खाली बसा, खाली बसून घ्या. ऐकून घ्यायला लागणार.
जा परत जा. हे बघा, एक एक लक्षात घ्या, चर्चेशिवाय प्रश्न सुटणार कसा? अहो चर्चेशिवाय प्रश्न सुटणार कसा? खाली बसा, खाली बसा. कामकाज पुढेच जाऊ शकत नाही. असं असं कामकाज होऊ शकत नाही, असं कामकाज होऊ शकत नाही. बोला.
महोदय, अध्यक्ष महोदय, आज आमचे विरोधी पक्ष नेत्यांनी पहिल्या स्टेटवर भाष्य करणार आहे. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्ष नेत्यांनी हे म्हटलं अध्यक्ष महोदय, हे म्हटलेलं अध्यक्ष महोदय की यापूर्वी विरोधी पक्षाची आठवण आली की नाही, परंतु अध्यक्ष महोदय ते विस्मरण त्यांना होतं.
ओ सत्तारूढ
अध्यक्ष महोदय, याही पूर्वी विरोधी पक्ष आणि सत्तारूढ पक्षांची एकत्रित बैठक झालेली अध्यक्ष महोदय, त्यावेळेस रिझॉल्युशन सुद्धा त्या बैठकीमध्ये पास झालेला अध्यक्ष महोदय, दोन वेळेस अध्यक्ष महोदय बैठकी झाल्या. कालची बैठक अध्यक्ष महोदय हा महाराष्ट्र पाहतो अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये मराठा समाज, ओबीसी समाज, हा सर्व समाज हे पाहतो अध्यक्ष महोदय. आणि जेव्हा हे संवेदनशील विषय अध्यक्ष महोदय, या महाराष्ट्रामध्ये कोण हे वातावरण पेटवते अध्यक्ष महोदय, याचा काल प्रत्यंतर आला अध्यक्ष महोदय. शेवटपर्यंत यांनी म्हटलं अध्यक्ष महोदय की आम्ही विरोधी पक्ष सगळ्या बैठकीला उपस्थित राहील, सगळ्यांना निमंत्रण अध्यक्ष महोदय दिलं, परंतु वेळेवर कोणाचा फोन आला अध्यक्ष महोदय, का ते बैठकीला आले अध्यक्ष महोदय? आणि अध्यक्ष महोदय एकोणीसशे ब्याऐंशी साली अध्यक्ष महोदय माननीय अण्णासाहेब पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी अध्यक्ष महोदय आत्महत्या केली अध्यक्ष महोदय, तेव्हा कोणाचं सरकार होतं अध्यक्ष महोदय महाराष्ट्रात? आणि तेव्हापासून अध्यक्ष महोदय, तेव्हापासून वरिष्ठ नेते राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे अध्यक्ष महोदय, आपण जर स्टेटमेंट पाहिले महाराष्ट्रातले तर एका वरिष्ठ नेत्यांनी राष्ट्रवादीच्या माननीय अध्यक्ष महोदय यांनी स्टेटमेंट दिलं अध्यक्ष महोदय की मराठा समाजाला आरक्षणाची आवश्यकता नाही. अध्यक्ष महोदय, त्यांच्या मुलींनी स्टेटमेंट दिलेलं अध्यक्ष महोदय की मराठाला आरक्षण देता येणार नाही. अध्यक्ष महोदय, पहिल्यापासून अध्यक्ष महोदय राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची भूमिका अध्यक्ष महोदय मराठा समाज आरक्षण देऊ नये हीच होती अध्यक्ष महोदय. त्याही नंतर अध्यक्ष महोदय जेव्हा माननीय देवेंद्र फडणवीस यांनी अध्यक्ष महोदय आरक्षण दिलं त्यावेळेस म्हटलं अध्यक्ष सुप्रीम कोर्टामध्ये पोहोचलं अध्यक्ष महोदय. आज एकनाथराव शिंदे साहेबांनी दहा टक्के वेगळं आरक्षण दिलं अध्यक्ष महोदय, तेही आरक्षण मध्ये अध्यक्ष महोदय हायकोर्टामध्ये चॅलेंज केलं. ते चॅलेंज करणारे अध्यक्ष महोदय हेच विरोधी पक्षाचे लोक आहेत. यांच्या मनामध्ये मराठा आणि ओबीसी यांना झुलवत ठेवायचं, यांच्यामध्ये अध्यक्ष महोदय एक प्रॉब्लेम तयार करायचा, महाराष्ट्रामधलं वातावरण खराब करायचं, दूषित करायचं आणि त्यावर आपल्या पोळ्या शेकायच्या, एवढंच काम विरोधी पक्ष नेते अध्यक्ष महोदय करतायत, विरोधी पक्ष अध्यक्ष महोदय करतायत. आणि म्हणून माझी मागणी आहे, माझी मागणी अध्यक्ष महोदय की विरोधी पक्ष जे महाविकास आघाडी आहे, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उबाठा या तिघांनी अध्यक्ष महोदय आपली भूमिका मराठ्यांना ओबीसी मध्ये आरक्षण द्यावं काय ही भूमिका त्यांनी पक्षीय भूमिका या सभागृहामध्ये तात्काळ जाहीर केली पाहिजे. एकच भूमिका जाहीर करा. मराठा समाज पाहतोय, ओबीसी समाज पाहतोय, यांची भूमिका अध्यक्ष महोदय दुतोंडी आहे. अध्यक्ष महोदय समाजामध्ये भांडणं लावण्याचं काम अध्यक्ष महोदय चाललेलं अध्यक्ष महोदय, आणि म्हणून यांची भूमिका सांगत नाही अध्यक्ष महोदय, नवरोबा कुंजोबा करतात अध्यक्ष महोदय. यांनी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उबाठा या तिघांनी अध्यक्ष महोदय पक्षीय भूमिका तुमची काय आहे, मराठ्यांना ओबीसी समावेश करावा का, याच्यावर स्पष्ट त्यांनी आपली भूमिका मांडा अध्यक्ष महोदय. त्यानंतरच अध्यक्ष महोदय महाराष्ट्रातला मराठा समाज, ओबीसी समाज यांना यांचं नकली जे आहे, नकली वक्तव्य आणि नकलीपणा हा अध्यक्ष महोदय महाराष्ट्राच्या जनतेसमोर येणारा अध्यक्ष महोदय.
दोन मिनिटं होऊ दे, मी देतो तुम्हाला.
आणि म्हणून माझी विनंती अध्यक्ष महोदय की अशा प्रकारचं विरोधी पक्षाचं वागणं बरं नव्हे. जेव्हा महाराष्ट्रामध्ये अतिशय विस्फोटक परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये सभागृहातल्या सगळ्या पक्षांनी संवेदनशीलतेने राहणं आवश्यक अध्यक्ष महोदय. समाजात समाजात भांडणं लागणार नाही याची दक्षता घेणं आवश्यक आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
विरोधी पक्ष मताचं राजकारण करते अध्यक्ष महोदय.
बोला शेलार साहेब, बोला
आणि
अध्यक्ष महोदय, खरं तर या विषयावर चर्चा होण्याआधी अध्यक्ष महोदय चर्चा होण्याआधी विरोधी पक्षाने काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, उबाठा सेनेने मराठा समाजाची माफी मागितली पाहिजे.
बोला शेलार साहेब बोला. ते ऐकणार आहेत का? त्यांना बोलू दे. हे बघा, प्रोसिडिंग चालू आहे ना, सभागृहाचं प्रोसिडिंग चालू आहे, मी ऐकतोय ना, तुम्ही थांबा ना.
मराठा समाजाची यांनी माफी मागितली पाहिजे. अध्यक्ष महोदय, समाज ज्या वेळेला मागणी करतोय की तुम्ही एकत्र बसा, निर्णय करा, आमचे प्रश्न सोडवा, तुमच्यावर आमचा भरोसा आहे, या अगोदर दोनदा तुम्ही बसणार, पण अध्यक्ष महोदय काल येतो सांगून हे येणार नाही, हा त्यांनी मराठा समाजाशी केलेला द्रोह आहे, यांनी माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय.
त्यांचं होऊ दे, देतोय मी त्यांना, त्यांचं होऊ दे, देतोय मी त्यांना.
आणि म्हणून बैठकीला न येण्यामागचं कारण काय? बोलवणारा धनी कोण? आलेला मेसेज कोणाचा? येतो सांगून न येण्यामागचं कारण काय? समाजाच्या अपेक्षाला अपेक्षा भंग करण्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी, उबाठा सेनेने मराठा समाजाची जाहीर माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय, जाहीर माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय,
बसा, जागेवर बसा,
आज महाराष्ट्रामध्ये
ऐकून घ्या. विरोधी पक्षनेते काय बोलतात ऐकून घ्या.
ओबीसी वर्सेस मराठा हा वाद जो निर्माण झालाय अध्यक्ष महोदय,
बस बस, आता ऐकून घ्या ना.
या वाद कोणी निर्माण केला हे संबंध महाराष्ट्राला माहीत आहे अध्यक्ष महोदय.
अहो तुम्ही बोललात आता त्यांचं ऐकून घ्या.
एक मुख्यमंत्री एका बाजूच्या व्यक्तीबरोबर चर्चा करतात, एका बाजूच्या लोकांच्या बरोबर चर्चा करतात, दुसरे उपमुख्यमंत्री दुसऱ्या बाजूच्या लोकांबरोबर.
नाही, हे काय बरोबर नाही. बसून घ्या, जागेवर बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. सभागृहाची बैठक दहा मिनिटांसाठी तहकूब केली जात आहे.